काल रात्रीच्या सुमारास डोंबिवली पश्चिमेकडील राजूनगर परिसरात भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्या आजी माजी समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. तलवारी, लोखंडी रॉड, दगडांनी दोन्ही गटाकडून मारहाण करण्यात आली. या राड्यात तीन ते चार जण जखमी झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीनुसार दोन्ही गटांविरोधात गुन्हे दाखल करत तीन जणांना अटक केली आहे. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. भाजप नगरसेवकांचे आजी माजी समर्थकांमध्ये झालेल्या या राड्यामुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे. शनिवारी दुपारच्या सुमारास भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे हे कामानिमित्त एका बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेले होते. यावेळी त्या ठिकाणी मेघराज तुपांगे आले होते. तुपांगे आणि म्हात्रे यांचे सुरक्षा रक्षक यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. या प्रकरणी सुरक्षा रक्षकाने विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. मेघराज तुपांगे हे काही वर्षापूर्वी भाजप नगरसेवक विकास म्हात्रे यांचे समर्थक होते. मात्र काही कारणावरून दोघांमध्ये वितुष्ट निर्माण झाले आहेत. काल रात्रीच्या सुमारास मेघराज तुपांगे आणि त्यांच्या साथीदारांचा विकास म्हात्रे यांचे समर्थक प्रमोद चव्हाण आणि महेश चव्हाण यांच्यात पुन्हा जोरदार राडा झाला. रात्रीच्या सुमारास विकास म्हात्रे यांचे समर्थक प्रमोद चव्हाण, महेश चव्हाण मित्रांबरोबर गप्पा मारत असताना मोटारसायकलवरून आलेल्या मेघराज तुपांगे, उमेश भोईर, शत्रुघ्न भोईर, विशाल म्हात्रे, अशोक म्हात्रे यांच्यासह आणखी काही अनोळखी व्यक्ती हातात तलवारी, लोखंडी रॉड घेऊन आले. तिथे येताच गप्पा मारणाऱ्या चव्हाण यांच्यासह इतरांना बेदम मारहाण केल्याची तक्रार अजय गोलतकर यांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात केली. तर आपण दुचाकीवरून घरी परतत असताना प्रमोद चव्हाण यांच्यासह चौघांनी अंधारात आपला रस्ता अडवून आपल्यावर धारदार हत्याराने हल्ला करत आपल्यासह इतरांना जखमी केल्याची तक्रार मेघराज तुपांगे यांनी केली आहे. या दोन्ही तक्रारीवरून पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करत अजय गोलतकर याच्यासह विरोधी गटातील शत्रुघ्न मडवी, विशाल म्हात्रे, अशोक म्हात्रे या चौघांना अटक केली आहे.
त्यांनीही विचारलं, मग तू काय बघतो असे त्याच्या नंतर शिबीत गेल्यानंतर त्यांनी काय प्रतिउत्तर दिलं नाही अंगरक्षकांनी. त्यांनी ही गोष्ट मला बाहेर निघाल्यानंतर, खाली उतरल्यानंतर, तिथे लिफ्टमध्ये खाली आल्यानंतर सांगितले, दादा स साहेब अशी अशी घटना घडली, पूर्वी पण अशी घडली, मी तुम्हाला कानावर टाकलं, आताही आले, आमचं काय, आम्ही आमचं काम नाही. तुम्ही विचारला त्याला जाब विचारला असता तर उद्या तुम्ही बोलले असते, तुम्ही काय अँटी तुमचं काय वायाला. परंतु मी तसं न करता मी डायरेक्ट सांगितलं की असं झालं, उद्या अजून तुला काय त्रास होऊ नये, मग काय करायला पाहिजे. तो बोलतो मी पोलीस कंप्लेंट करेन, तर ठीक आहे. तसंच मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिंदे साहेबांना स्वतः जातीने फोन केला की अशी अशी घटना झाली, असं असं, कारण इलेक्शनला त्यांचा आमचा वाद झाला होता, तो मनात राग धरून पोलीस बंदोबस्त किंवा मला देखील बोलायची बोलायची ता हे झाले नसते, परंतु ह्या हेतूने त्यांनी बॉडीगार्डला जे केला पोलीस बंदोबस्त म्हणजे, तर उद्या त्यांनी काय ठरवून आला होता का बाबा, त्याचं काय निमित्त काम काम निमित्त होतं ते देखील मला माहिती नाही, कारण तो विकास त्याच्याकडे कोणी जातो, आम्ही आम तिथे मी तिथे माझं घर पण आहे तिथे त्या बिल्डिंगमध्ये, परंतु मी कामानिमित्त तिथे गेलो, मी तिथं घरातल्या.
तिथे गेल्यानंतर मी पोलीस स्टेशनला फोन लावल्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो. त्याला मी स्वतः जातीने बरोबर गेलो, बरोबर जाऊन त्याची नोंद घेतली, एन सी घेतली तिथे पोलीस स्टेशनला. आणि थोड्या वेळाने म्हणजे अर्धा पाऊण घंटा तिथे गेला आमचा. त्याच्यानंतर यांनी आमचे दोन कार्यकर्त्यांना मारहाण केली. दोन ते तीन तिघे जण होते, त्याच्यामध्ये तिघांना एकाला थोडा लागले पण दोघांना जा जास्त लागले. तलवारीने मला वाटतं मारहाण केली. आणि ते पोलीस स्टेशनला आले तेव्हा मी बघितलं, मी देखील तिथे पोलीस स्टेशनलाच होतो त्या त्याच्या अगोदर, की अशी अशी घटना घडली. तुपांगे हा पूर्वी इलेक्शनला विधानसभेला देखील त्याच्यावर वाद झाला होता, त्याच्यावर ते देखील एनशी आहे. तो राग मनात धरून कदाचित असा आहे की मी तिकडे गेलो आणि माझ्यावरच हल्ला करण्याचा उद्देश असेल अशी मला आता भीती जाणवली. कारण त्यांनी ते कार्यकर्त्यांना मारलं मी गेल्यानंतर. पोलीस बंदोबस्त होता म्हणून मला पोलिसाला अडकून मी काय करेन, आणि मग त्या त्या भावनेपोटी त्यांनी त्या तयारीनुसार तिकडे येऊन मला वाटतं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न होता. परंतु मी निघून गेल्यानंतर ते मी नसल्यामुळे त्या कार कार्यकर्त्याला मारलं गेलं आहे. आणि मी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडे विनंती करतो की त्याच्या जोडीला असलेले गुन्हेगार प्रवृत्तीचे गुंड लोक, हिस्ट्री शीटर, त्याच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि यांच्यावर वा, कारण भविष्यात मला त्याच्यापासून त्रास नको, उद्या मलाही माझ्या जीवाला त्याच्यापासून भीती आहे. म्हणून मी मी स्वतः जातीने देखील त्याच्या तुम्हाला स्टेटमेंट देत आहे आणि मी ते तसे मी नोंद करून पाठवले. जी एन सी आली माझ्या पोलीस ब बांधवाचे देखील एन सी त्यांनी दिलेले ते देखील तुम्हाला पाठवले.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.